मी नेहमी चांगले विचार करते. मी नेहमी चांगले विचार करते. मी माझ्या मनातील भीती आणि ताण सोडून दिले आहेत. मी माझ्या मनातील भीती आणि ताण सोडून दिले आहेत. माझे विचार नेहमी सकारात्मक आणि उत्साहपूर्ण असतात. माझे विचार नेहमी सकारात्मक आणि उत्साहपूर्ण असतात. मी स्वतःला नेहमी आत्मविश्वासाने व्यक्त करते. मी स्वतःला नेहमी आत्मविश्वासाने व्यक्त करते. मी माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा आदर करते आणि त्याचा आनंद घेते. मी माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा आदर करते आणि त्याचा आनंद घेते. इतर लोकांशी मी नेहमी सकारात्मक संवाद साधते. इतर लोकांशी मी नेहमी सकारात्मक संवाद साधते. माझ्या मनाला नियंत्रित ठेवण्याची ताकद माझ्यात आहे. माझ्या मनाला नियंत्रित ठेवण्याची ताकद माझ्यात आहे. मी माझ्या भविष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवते. मी माझ्या भविष्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवते. मी स्वतःला आणि इतरांना क्षमा करते, त्यामुळे माझे मन हलके आणि स्वच्छ राहते. मी स्वतःला आणि इतरांना क्षमा करते, त्यामुळे माझे मन हलके आणि स्वच्छ राहते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टीबद्दल मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या गोष्टीबद्दल मी कृतज्ञ आहे. मी माझ्या त्रुटींमधून शिकते आणि त्या मला अधिक मजबूत बनवतात. मी माझ्या त्रुटींमधून शिकते आणि त्या मला अधिक मजबूत बनवतात. मी माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल स्वीकारते आणि आनंदाने पुढे जाते. मी माझ्या आयुष्यात सकारात्मक बदल स्वीकारते आणि आनंदाने पुढे जाते. मी माझ्या मानसिक आणि भावनिक आरोग्याला प्राधान्य देते. मी माझ्या मानसिक आणि भावनिक आरोग्याला प्राधान्य देते. मी माझ्या मनाला शांततेत आणि आनंदात ठेवते. मी माझ्या मनाला शांततेत आणि आनंदात ठेवते. मी माझ्या आव्हानांकडे संधी म्हणून पाहते. मी माझ्या आव्हानांकडे संधी म्हणून पाहते.
मी माझ्या भावनांना समजून घेते आणि त्यांना सकारात्मक दिशेने मार्गदर्शन करते. मी माझ्या भावनांना समजून घेते आणि त्यांना सकारात्मक दिशेने मार्गदर्शन करते.